काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या मनगटाच जोर लावून, दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी.
फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, दुसरे कोणी देणार नाही. माझी तेवढी योजना झाली असं मी मानतो. आणि तेवढं जर झालं तर पाटोदा तालुका आणि शिरूर तालुका परत, आणि मी राहील नाही राहील साहेब, मी जिवंत राहील नाही राहील, परंतु या मतदारसंघामध्ये परत भाजपचाच आमदार राहील. हे परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा. आवडली साहेब, सगळ्यांना आवडली. तसं आईचा आशीर्वाद तुम्हाला आतापर्यंत भेटतो साहेब, तुमच्या इतका नशीबवान कुणीच नाही. माझी तर आई नाही, माझी आई गेली, माझे वडील गेले, पण माझी दुसरी आई मात्र जिवंत आहे. आणि माझी आई मी लपवली नाही साहेब. सभागृहामध्ये तुम्हाला विचारलं माझ्या आईचं नाव घेऊ का, मी माझ्या दुसऱ्या आईचं सुद्धा नाव. माननीय साहेब, आता मला ज्यावेळेस बऱ्याच जणांना आशा वाटली याला काहीतरी मिळतंय का, याला काही मिळतंय का, पण मला मी नाही मंत्रिपद दिलं, नाही काही नाही दिलं तरी मी म्हणतो मला मंत्रिपद नको, मला पालकमंत्रीपद नको, आणखी दुसरं काही देऊ नका साहेब, फक्त हे 4 TMC आणि तिकडचं 3.5 TMC.
तुझा तू तारा तेज ही तू, तूच निखारा आग ही तू.
ओ तुझा तू तारा तेज ही तू, तूच निखारा आग ही तू. रोवून पायरा उभा संकटाला, वाटू दे हेवा आता साऱ्या जगाला. ढाल तू महाराष्ट्राची र भवानी तू समशेर, तळपून टाक पात वळखून हाक जी.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.